श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आचार्य चाणक्य यांनी आपल्या आयुष्यातील संकटांना पार करण्यासाठी नीतिशास्त्रात काही महत्त्वाचे विचार सांगितले आहेत. या विचारांचं पालन केल्यास मनुष्य जीवनात येणाऱ्या संकटांना न डगमगता त्यांना धैर्याने सामोरे जाऊन एक चांगलं आयुष्य जगू शकतो. आचार्य चाणक्य यांनी आपल्या मूल्यात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या मनुष्याला आजच्या काळात उपयोगी पडू शकतात. आचार्य चाणक्य यांचे असे कोणते 10 विचार आहेत ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ नक्की बघा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. 1. मनुष्याने कधीच साधं सरळ असू नये. या वाक्याचं उदाहरण देताना चाणक्य म्हणतात, जंगलात जी झाडं सुंदर आणि सरळ असतात त्यांना तोडण्यात कोणत्याच अडचणी निर्माण होत नाहीत, त्यामुळे त्यांना सर्वात आधी तोडलं जातं. त्याचप्रमाणे मित्रांनो, माणूस जेवढा सरळ आणि साधा असेल त्याचा तेवढाच फायदा घेतला जातो. 2. चाणक्य म्हणतात की जगात आपला टिकाव राहावा म्हणून पैसा हे एकमेव साधन आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याजवळ सगळं काही आहे. माणसाकडे जर पैसा असेल तर त्याला खरी व्यक्ती मानलं जातं. श्रीमंत असल्याने ती व्यक्ती मूर्ख का असेना तरी तिला बुद्धिमान, विद्वान आणि योग्यच मानलं जातं. मित्रांनो, परंतु तीच व्यक्ती जर श्रीमंत नसेल ना आणि खूप बुद्धिमान असली तरी तिच्या बुद्धिमत्तेचा विचार केला जात नाही. 3. राग मृत्यूला आमंत्रण देतो, लोभ दुःखाला आमंत्रण देतो. तेच शिक्षण हे दूध देणाऱ्या गायीसमान असते, जे मनुष्याची प्रत्येक वेळी सुरक्षा करते. या व्यतिरिक्त आचार्य चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती संतुष्ट असते ती कधीही सरळ जीवन जगू शकते, त्यामुळे संतुष्ट राहा. 4. चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्तीला आपला वेळ वाचन, शिक्षण आणि चिंतन करण्यात व्यतीत केला पाहिजे. 5. ज्या व्यक्तीला शिस्त नसते ती व्यक्ती नेहमी दुःखात असते आणि दुसऱ्यांना सुद्धा दुःख देते. आचार्य म्हणतात की अशी व्यक्ती समाजात राहत असेल तर त्या स्वतः नियम तर मोडतातच, पण त्याचबरोबर दुसऱ्यांसाठी आणि स्वतःसाठी अनेक अडचणी निर्माण करतात. 6. चाणक्य म्हणतात की एक स्त्री पुरुषाच्या तुलनेने 2 पटीने आहार घेते, 4 पटींनी ती बुद्धिमान असते आणि चालाक असते, तर 6 पटींनी साहसी असते. 7. आपली गुपितं कोणालाही सांगू नका. चाणक्य म्हणतात की ही सवय तुम्हाला खूप नुकसान पोहोचवते, कारण आपण आपली गुपितं आपण लोकांना सांगतो ती कोणासमोरही सांगून जाऊन मोकळे होतात.
8. चाणक्य म्हणतात की प्रत्येक मैत्रीच्या मागे कोणता ना कोणता स्वार्थ असतो. अशी कोणतीच मैत्री नाही ज्यात स्वार्थ नाही. हे एक कटू सत्य आहे असं चाणक्य सांगतात. 9. चाणक्य म्हणतात की शिक्षण ही सगळ्यात चांगली मैत्री आहे. एक शिक्षित व्यक्ती प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळवतो आणि आदराने जीवन जगतो. 10. आपले विचार मांडताना aacharya पुढे म्हणतात की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी आठवून त्यावर खेद करू नये आणि भविष्याला घेऊन देखील चिंतित राहू नये. चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्ती नेहमी वर्तमान काळातच जगते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.